Hello guys, welcome to ShubhAnu vlogs. दोन दिवसापासून माझी तब्येत बरी नव्हती, तर आज प्रॉपर व्लॉग्स नाही आले, पण टोटल आमचे सेवन व्लॉग्स झाले फायनली कंप्लीट आणि व्ह्यूज पण बऱ्यापैकी आले, तर thanks for the support. आणि आज माझी नाईट शिफ्ट आहे आणि आम्ही आज अ, वेगळ्या रूटनी जायचं ठरवलं आहे, तर अ, ते व्लॉगमध्ये बघूया. शुभम पण माझ्यासोबतच आहे. आता आत्ता आम्ही जेवायला चाललो आहे, तर चला जॉईन करा.
गाईज, आम्ही जाऊन लगेच चष्मा लावून घेतला. तिचं तोंड बघा कसं दिसतंय. आता आम्ही निघालो, आता जातो आम्ही जेवायला. आता जेवताना तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय खातो. तिला जाम चिकन चिकन खायची सवय पडलेली आहे.
गाईज, शुभम आता फ्रँकी खातोय. बघा कसं एकटा एकटा खातोय, मला विचारत पण नाही. आता मोमोज खातोय बघा. गाईज, आम्ही आता लिफ्टमध्ये आहोत. ॲक्वालाईन चाललोय आज आम्ही. तर शुभम पण आहे माझ्यासोबत. बघा किती सुंदर दिसतोय.
Ground floor. Going down.
<laughs> किती शायनिंग मारतोय बघा. चला आपण.
गाईज, आता जस्ट टाइम लिफ्टमधून बाहेर पडलो. आता आम्ही चाललो तिकीट घ्यायला. हे बघा, मागे मागे चालते, चोरून चोरून फ्रुटी पिते. ही बघा, हिच्या हातात बॉटल बघा कशी, बघा कशी चोरून चोरून पिते. गाईज, आता मी आलो मेट्रो लाईनचं तिकीट घ्यायला. ते असं क्यू आर तिकीट भेटतं. अरू तिकीट घेते. हे बघा, आता चाललो कुठं? एअरपोर्ट जस्ट बाजूला आहे गाईज, फक्त दोन मिनटं लागतात लायला.
गाईज, इथे फक्त वोडाफोन आणि आयडियाचेच पेमेंट्स होतात असा मेसेज आहे, पण झाला चक्क माझ्याकडनं.
फायनल तिकीट आलं आहे. हे बघा, असे दोन तिकीट आले मस्त गोंडसवानी. हे बघा कुठे चाललो आहे, मरोळ नाका. जस्ट फक्त किती दोन पाच मिनिटाचा रस्ता आहे, पण हे अनुला चालायला त्रास होतो बिचारीला, त्याच्यामुळे आलोय.
एक वर प्रवेश करत आहे.
गाईज, ट्रेन आली, लवकरात लवकर आम्ही पळतो. हे बघा, अनुजा पण चालली आहे. गाईज, अनुजा चष्मा बघा बरं, असं गोंडसवानी तोंड दिसते बिचारी, चष्मा चष्म्यावर खूप लाजते ती. आता चाललोय आम्ही ॲक्वालाईनमध्ये.
गाईज, ॲक्वालाईन आलेली आहे.
गाईज, फायनली ॲक्वालाईन आली. आता आम्ही चाललो ॲक्वालाईनमध्ये. आता आतमध्ये शूट करायला अलाव नाही आहे, त्याच्यामुळे शूट आपण इथेच थांबू. आपण आता उतरल्यावर भेटू. गाईज, आता आम्ही जस्ट ॲक्वालाईनमध्ये उतरलो. ही बघा, ही चालली आता परत ॲक्वालाईन. ही बघा, अनु लगेच आले समोर. आता आम्ही एस्केलेटरवर चढतोय. आता चाललोय आम्ही एअरपोर्टकडे.
गाईज, आता आम्ही एस्केलेटर पडून चाललो होतो, बिचारे आणून सांभाळून घेतलं. बघा कसे चाळे करते बघा, कशी बघा डोळे ताणून ताणून बघते माझ्याकडे, माझ्यावर अत्याचार करते बिचारी बघा.
गाईज, आम्ही आता आलोय एअरपोर्टच्या इथेच. आम्ही आता Aqualine एक्झिट करून एअरपोर्टच्या इथे जाणार आहोत. माझ्याकडे अजून अर्धा तास आहे, तर आपण ब्लॉगवर नक्की काहीतरी बोलूया. काय केलं?
गाईज, आता आम्ही चाललो परत एक्झिटकडे. आता आम्ही निघालो. हे बघा, समोर एक्झिट लावलंय. इथे बसले आहेत लोक कांदा बटाटे घेऊन विकायला. गाईज, आता आम्ही चाललो तिकीट डोनेट करायला. आम्ही दोघांनी तिकीट डोनेट केलंय जेणेकरून गोरगरिबांना मदत व्हावी म्हणून. असं करून आम्हाला खूप आनंद मिळतो. गाईज, हे बघा ॲक्वालाईनची मेट्रोच आहे काय, तो लिफ्टचा मिरर आहे. याच्यात मी कसं मस्त एकदम भारी दिसत होतो. लगेच चाळे सुरू होऊन गेले तिथे. तिथे एवढा मोठा मोकळा मोठा परिसर आहे.
शुभम इथे आता नाचणार आहे.
हो, इथे बाजूला आणून फ्लॅट घेण्याचा विचार करते आहे. ही बघा, ही जागा आहे ती. चालू तिथे विचार, बांधकाम पण सुरू झालेलं आहे तिथे. लिफ्टमधून बघा कोणा इम्रान हाशमी उतरतोय. गाईज, फायनली इम्रान हाशमी उतरतोय बघा.
म्युझिक बघा किती छान आहे, मला म्युझिक आवडलं.
दरवाजे बंद हो रहे. दरवाजे बंद.
शुभम,
गाईज, तुम्ही लिफ्टमधून इम्रान हाशमी उतरताना बघितलं, किती भारी वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. गेला बघा तो पुढे चमड्या. आता आम्ही चाललो ग्राउंड फ्लोअरला, कारण आम्ही चाललो जमिनीच्या तळाशी पोहोचलो डायरेक्ट.
तर तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे ॲक्वालाईनचा?
आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा.
तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे?
आमचा एक्सपिरियन्स एकदम भारी आहे.
Ground floor.
ह्याला एक घाई आहे.
गाईज, लिफ्ट खराब झालेलं आहे, आम्ही लिफ्टमध्ये अटकलेलो आहे. फायनली खुलून गेली लिफ्ट. आता कुठं पोहोचलो काय माहिती आम्ही. हा, इकडनं तिकडनंच
आम्ही कालच्याच एक्झिटला परत आलेलो आहोत. <laughs> काहीच आम्ही आता इथेच थोडा टाइम स्पेंड करू.
आम्हाला घरी वेळ नाही भेटत, आम्ही पी जीमध्ये राहतो.
आम्हाला वेळ आहे, त्यामुळे आम्ही थोडा टाइम स्पेंड करू आणि मग मी माझ्या जॉबला जाईन. शुभम इथे असा झोपलाय जसं त्याला घरी झोपायलाच मिळत नाही.
मस्त झोप लागते गाईज, एकदम छान.
बघा माझी बॅग घेऊन कसा झोपून गेलाय तो. मला उभंच ठेवलंय. उठ.
झोप म्हणजे काही चोवीस तास डिस्टर्ब करते नुसतं मला.
याला डिस्टर्ब करण्यासाठीच मी जन्म घेतलाय.
काही माझ्यावर घोर अत्याचार होतोय, त्याच्यामुळे तुम्ही मला सपोर्ट करा लवकरात लवकर सबस्क्राईब करून. चला गाईज, आता मी थोडासा टाइम स्पेंड करतो, भेटतो तुम्हाला दोन तीन मिनिटांनी. हॅलो गाईज, आता मी थांबलो इथे एअरपोर्टच्या आतमध्ये. एअरपोर्टच्या आतमध्ये कुठं थांबलो? आता मी करतोय मस्तपणे टाइमपास. ही बघा अनुभाई कशी बसलेली इथे तोंड ताणून. हिला काही कामधंदे नाही येत, उठली सुटली इथे येऊन बसते मस्त. घरापासून फक्त दोन पाच किलोमीटर अंतरावर आहे, तरी पण इथपर्यंत यायला बोलून घेते.
इथं तोंड बघा कसं उतरलेलं आहे. तोंडाला लाल मुंगी चावलेली आहे. बघ इथे डोक्याला, हे बघा डोक्याला कशी लाल मुंगी चावलेली आहे. येताना हिने थोडीशी हात चढवलेली,
शुभम नावाची मुंगी चावली आहे.
कुठेतरी पडलेली बिचारी, जा जास्त चढवून घेतलेली आहे बिचारीने.
काय नाही, हा चावलाय शुभम, शुभम चावलाय.
चढवल्यामुळे बघा असे परिणाम होतात. म्हणून तुम्हाला सांगतो, चरस गांजेसे दूर रहने का गाईज. गाईज तर असा विचार होतो की आजचा ब्लॉग पण इथे संपूया. तुम्ही थोडा जास्त सपोर्ट करा, त्याच्यामुळे थोडंसं आम्हाला जास्त आनंद होईल. तुमचा सपोर्ट नसल्यामुळे मला तोंड बघा कसं उतरलं आहे, मला पण जास्त काही आनंद होत नाही. पहिले मस्त दोन तीन दिवस दोनशे दोनशे व्ह्यू गेला, नंतर आता वीस पंचवीस व्ह्यू येत आहे. चॅनलची रीच डाऊन होते, तर प्लीज तुम्ही सपोर्ट करा. आमचा तर लॉंग वाला चॅनल नवीन ओपन केला आणि आमच्या शॉर्ट्स चॅनल पंचवीस कंप्लीट झाले, थोडं आम्हाला याच्यावर पण सपोर्ट करा. लवकरात लवकर एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करा. तर आज ब्लॉग आपण किती संपूया. धन्यवाद.
बाय.
गाईज आजचा ब्लॉग आपण इथेच संपूया.
असं दोनदा बोलून आम्ही दोनदा व्हिडिओ परत चालू केलाय.
हो, माझे दोन शब्द मी इथेच संपवतो. माझ्या भाषणाला पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राम राम.
मी चालला होतो अनुला सोडायला. अनुला आले तर मी एअरपोर्टला सोडून. आणि बिचारी चालली पहिल्या दिवसात, तिचा पहिला दिवस आहे कामाला चालली बिचारी. तिला आता अंगात एकदम अचानक काम करण्याची हौस आलेली तिला. बघ तिचे तोंड बघा एकदम कसं उत्सुकतेने झालेलं आहे. सकाळी सकाळी पोहेचा नाश्ता करून चालली बिचारी रात्री कामाला. आता चीज बर्गर मोमोज खाल्लेत बिचारीने आज, पत्ताकोबीचे मोमोज. बघा कशी खाली मान घालून कामाला चालली. तिला मजा येते काहीच काम करायला. तिला एअरपोर्ट खूप आवडतो. तिला चालली दोन तास एअरपोर्टला काम करायला. हे बघा आत्ताला एअरपोर्ट, आता रिक्षा टर्न येते. आता क्लायच आजचा ब्लॉग आपण इथेच संपूया, कारण पुढे जायला आपला कॉन्फिडन्स एकदम लूज होतो, आपला कॉन्फिडन्स फुसून जातो. त्याच्यामुळे आपण आजचा ब्लॉग इथेच संपूया.
बघा असा स्टाफ कधी बघितलाय का? इकडे बघा सर, सर इकडे बघा सर, सर.
चला गाईज, आता मी एअरपोर्टला आतमध्ये जातोय ड्युटीसाठी, बरोबर. आता आतमध्ये काही शूट करायची परमिशन नाही, तर आजचा ब्लॉग आपण इथे संपूया. असं बोलून बोलून चार व्हिडिओ झाला गाईज.
कसं व्हायचं आमचं?